करणारा जो माणूस आहे त्याच्याच पाठीमागे राहा. आता तिथे भूस्खलन झालं. त्याच दिवशी रात्री आपले आदरणीय आमदार किशोरराव यांनी व्हिजिट केली. दुसऱ्या दिवशी सकाळी मी स्वतः गेलो. त्या लोकांना जमिनी मिळाव्या, पट्टे मिळावे आणि तिथे मी बोललो. तहसीलदार माझ्यासोबत होते, SDM सोबत होते, CO सोबत होते. सगळ्यांना बोलून कलेक्टरकडे मिटिंग लावली. पण काही विघ्नहर्ता लोक तुमच्या या भागात आहेत. काही नेते मंडळी, काही विशिष्ट पक्षाचे लोक असे आहेत की स्वतःचा महाल बांधला तर काही हरकत नाही, पण गरीबाला झोपडी मात्र मिळाली नाही पाहिजे. या पद्धतीची वागणूक करणारे लोक आहेत. लोक म्हणत होते की या जन्मी जर पाप केलं तर पुढच्या जन्मी त्याचं भोगा लागते. पण मी सांगतो की या जन्मी केलेलं पाप या जन्मी तुम्हाला भरा लागल. ज्या आमच्या 160-65 लोकांचं छत त्यांच्या डोक्यावरून गेलेलं आहे, ते छत त्यांना मिळवून देण्यासाठी किशोरराव आणि मी स्वतः आम्ही सक्षम आहोत आणि ते केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यांना पट्टे, त्यांना घराचा अधिकार सुद्धा मिळेल. मला एक शोकांतिका वाटते. त्या दिवशी मीटिंग झाली, काही पदाधिकारी, काही कार्यकर्त्यांची आज झाली. आम्ही चांगला निर्णय घेतला की त्या लोकांना 7 महिन्याच्या कालखंडामध्ये त्यांना राहण्याची उत्तम व्यवस्था झाली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की गोरगरीब लोक आहेत ते. अरे बाबा, आम्ही तृतीय पंथांना आम्ही 2000 फुटाचं घर बांधू शकतो. आम्हाला माहिती आहे की आमच्या घरातली एक रूम नाही बांधली तर काही प्रॉब्लेम नाही, पण गोरगरिबांना आपण काहीतरी देऊ केलं पाहिजे. या जीवनात शेवट काय? या जीवनात कोणीच अमर नाहीये. कोणी 10दा निवडून आला, कोणी 20दा निवडून आला, कोणी एक झाला, कोणीच अमर नाही. देशातला, या आपल्या लोकसभा क्षेत्रातला, या आपल्या विधानसभा क्षेत्रातला शेवटचा घटक गरीब माणूस जगला तर भविष्यात तुम्ही आम्ही तुमच्या मताने आम्ही निवडून आलेलो आहोत, हे आम्ही कधी विसरणार नाही. गोरगरीब जनतेला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्या कलेक्टरकडे मिटिंग घेतली, त्या याच्यामध्ये चेंजेस करण्यात आले, त्या इतिवृत्तामध्ये चेंजेस करण्यात आले आणि त्याचा जाब आम्ही विचारणार आहे. मी काही घाबरणारा माणूस नाही आहे. आम्हाला माहिती आहे, रस्त्यावर येऊन लढाई लढता येते, आम्हाला कोर्टाची लढाई लढता येते, सभागृहाची लढाई लढता येते. आणि ज्या पद्धतीनं आम्ही तिथे बोललो त्याच पद्धतीने या सर्व 160 लोकांचं पुनर्वसन केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तुम्हाला सांगतो, हे किती आडखंडे मधात आले, किती लोक मधात आले आणि कुणाच्याही डोक्यात जरी फुटलं पण तुम्हाला सांगतो त्याचं पाप या जन्मात त्यांना भरून द्यावं लागणार आहे. खासदाराला लिहून मागता तुम्ही, कलेक्टरला लिहून मागता तुम्ही, तुम्ही किती जणांना लिहून दिलं, तुम्ही आतापर्यंत काय केलं? आता आमचे अधिकार आहे ते लिहून द्यायचे. अरे आम्ही प्रयत्न करायसाठी आहे. आम्ही ज्या शासनाच्या योजना आहे त्या सामान्य जनतेपर्यंत आणायचं काम आमदार खासदाराचं असते. आम्ही लिहून दिल्याने काय, आमची जागा आहे इथे, आमची जागा आहे 5-10 एकराची, त्या ती जागा तुम्हाला लिहून दिली, त्याच्यात तुम्हाला पट्टे वाटप केले. चांगला निर्णय आपण घेतला. त्या निर्णय सर्वांनी सोबत येऊन केलं पाहिजे. आणि ते नुकसान जे झालं ते भविष्यात आपल्याला पूर्ण वस्ती हटवावं लागेल. जवळपास 16.5 एकराची जमीन आणि इथे शासनाची जमीन सुद्धा आहे. आम्हाला माहिती आहे, काही लोकांना हे पटणार नाही, त्यांच्या डोळ्यात खूपच आहे. या भागात आमचं येणं वाढलं त्याच्यामुळे जास्तच खूपच आहे की बाबा इथं वाढलं, आमचं प्रश्न कमी होते, हे होते. पण त्यांनाही सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की हे जे गरीब घटक आहे त्यांच्याकडे बिचारायला जेवायला नाहीये, रोजगार नाहीये, त्यांच्या घरावर छप्पर गेला आहे. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे, तो गरीब असो, श्रीमंत असो, कोणी असो, नजूलची जागा असो, सरकारी जागा असो, त्या जागेवर बसून तिथे त्याला नळ घेण्याचा अधिकार आहे, तिथे त्याला इलेक्ट्रिसिटी घेण्याचा अधिकार आहे, त्याला या देशामध्ये आरोग्याची सुविधा उपलब्ध करून द्यायचा अधिकार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात केंद्रात आणि राज्याचा आपण जीएसटी भरतो, एवढ्या मोठ्या प्रमाणात टॅक्स भरत असतो. या देशात जन्मलेला प्रत्येक माणूस जरी गरीब असेल तर त्याला स्वतःचं घर बांधायचा सुद्धा अधिकार आहे. शासनाने ते त्याला पुरवलं पाहिजे. म्हणून हे त्यांचा अधिकार आम्ही मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही. कुठल्याही लेवलला जायचं काम पडलं, कितीही भांडायचं काम पडलं कुणाशी तरी ते भांडू आणि सर्वसामान्य लोकांवरती जो अन्याय झालेला आहे तिथे तो अन्याय होऊ देणार नाही. इथेच थांबतो आणि सगळ्यांना आता मला वाटतं उद्या आपली.